नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्याचे कढी गोळे. महाराष्ट्राची स्पेशल ही डिश आहे आणि विंटरमध्ये स्पेशली सर्व घरांमध्ये ही बनवल्या जाते. तर चला आज आपण ही रेसिपी कशी बनवायची आणि यासोबत खाण्यासाठी आज आपण खास तडक्याचा एक वापर करणार आहोत. त्या तडक्याने आपली डिश अधिक छान होते आणि खायला अधिक चविष्ट लागते. तर यासाठी मी इथे तुरीचे दाणे घेतलेले आहे, दही, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसण पाकळ्या कढीला फोडणी घालण्यासाठी अशा चिरून घेतलेल्या आहे. लसण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बेसन, मेथी दाणे, मोहरी, जिरं, हिंग, मीठ आणि हळद. तर सर्वप्रथम आपण इथे लसण पाकळ्या आणि मिरची घालून मिक्सरला दरदरीत वाटून घेणार आहोत. यामध्ये मी थोडं जिरं पण घालून घेते आहे आणि याचं असं आपल्याला दरदरीत वाटण करून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट नाही करायची आहे, बघू शकता. आणि त्याच पॉटमध्ये पुन्हा मी तुरीचे दाणे पण दरदरीत बारीक करून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी हे तुरीचे दाणे आणि कोरडे झालेले आहे. एकही थेंब पाण्याचा न वापरता आपल्याला हे दरदरीत बारीक करून घ्यायचे आहे, बघू शकता या प्रकारे. आता आपण याला काढून घेऊ एका बाउलमध्ये. आता आपण सर्वात आधी गोळ्यांचं मिश्रण तयार करून घेऊ. तर इथे मी मिरची आणि लसणाचं असं दरदरीत वाटण यामध्ये टाकून घेतलेले आहे. थोडं कोथिंबीर घालून घेऊ आपण, हळद अगदी थोडी आणि इथे चवीनुसार मीठ, ते पण थोडंच घालायचं आहे, बाकी आपण कढीमध्येच घालणार आहोत. आणि या यामध्ये आपण इथे दोन चम्मच बेसन घालून घेऊ. बाइंडिंगसाठी आपण इथे बेसन घालतो आहे, खूप जास्ती आपल्याला बेसन नाही घालायचं आहे, दोन चम्मच पुरेसं आहे छोट्या चम्मचने. आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मीडियम आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेते. आपण नंतरही गोळे तयार करू शकतो, पण मी आधीच इथे गोळे तयार करून घेत आहे, नंतर आपल्याला सोपं जाईल आहे. सर्व प्रकारे मी इथे सर्व गोळे इथे तयार करून घेत आहे. अगदी मीडियम आकाराचे, खूप मोठेही नाही आणि खूप लहानही नाही. बघू शकता सर्व गोळे इथे तयार झालेले आहे. तर चला आपण कढीची तयारी करून घेऊ. इथे अर्धा लिटर दह्यामध्ये मी अडीच चम्मच बेसन घालून घेत आहे, बघू शकता छोट्या चम्मचनी, आणि अगदी थोडी हळद घालून घेत आहे. आणि याला छान असं मिक्स करून घेऊ. एकही गुठळी आपल्याला यामध्ये राहिली नाही पाहिजे बेसनाची आणि दह्याची. छान असं याला फिरवून घेऊ आणि आपण आता कढी बना बनवायला सुरुवात करू. इथे एका कढईमध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे. कढीला जास्त तेल नाही लागत. थोडं तेल टाकलं, हिंग टाकला, त्यामध्ये मेथी दाणे, मोहरी आणि जिरं. आपल्याला छान इथे हे तडतडून घ्यायचं आहे. बघू शकता यामध्ये मी सर्वात आधी इथे लसण पाकळ्या घालणार आहे. त्या हलक्या तडतडल्या की त्यामध्ये अशा उभ्या चिरलेल्या मिरच्या घालून घेणार आहे आणि छान याला असं हलकं परतून घेणार आहे. बघू शकता सर्व छान आपलं तडतडले इथे की आता मी यामध्ये कढीपत्ता घालून घेते आणि मिरची आणि लसणाचं हे दरदरीत वाटण, कढीला छान फ्लेवर यावा त्यासाठी. सर्व आपले इथे परतला गेलं की यामध्ये आपल्याला फ्लेम कमी करून हे दही दही सोडून घ्यायचं आहे. दही आणि बेसनाचं जे आपण इथे कढी फोडणी घालायसाठी तयार करून घेतलं होतं ते सोडून घ्यायचं आहे आणि अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. मला इथे घट्ट वाटत आहे कढी थोडी, म्हणून मी यामध्ये पुन्हा पाणी सोडून घेत आहे. अर्धा ग्लास इतकंच पाणी आता मी इथे सोडून घेणार आहे, जास्त पाणी नाही सोडायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. स साधारण आपल्याला आधी कढी थोडी पातळच ठेवायची आहे, कारण की शिजून शिजून ती घट्ट येते. आणि कढीला आता आपला छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्याशिवाय आपल्याला बिलकुल गोळे त्यामध्ये सोडायचे नाही आहे. कढीला छान उकळी आली की नंतरच आपण त्यामध्ये गोळे सोडून घेऊ. बघू शकता मी आधीच तयार करून ठेवले होते किंवा तुम्ही आताही तयार करू शकता हे गोळे, पण आधी तयार करून ठेवले की आपल्याला सोपं जातं. या प्रकारे आपल्याला गोळे इथे सर्व सोडून घ्यायचे आहे. उक-, उ-, कढीला उकळी आली की बघू शकता सर्व गोळे इथे मी सोडून घेत आहे. आणि आता आपल्याला एक लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला लगेच यामध्ये चम्मच घालायचा नाही आहे, नाहीतर आपले गोळे फुटतील. त्यामुळे आपल्याला असं उकळून उकळून गोळे शिजले की ती आपोआपच कढीमध्ये असे वरती येतात. बघू शकता तुम्ही आता यामध्ये गोळे आपल्याला वरती यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपले गोळे आता शिजत आलेले आहे. तर आपल्याला आधी चम्मच नाही घालायचा आहे. आता इथे आपल्याला ही कढी आणि गोळे बारा ते पंधरा मिनिटं छान मंद आचेवर शिजून घ्यायचे, जेणेकरून गोळे पण आतमधून शिजले गेलेले पाहिजे. बारा ते पंधरा मिनिटांनंतर बघू शकता आपले कढी गोळे शिजून तयार आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते आणि यासोबत खाण्यासाठी एक खास तडका तयार करून घेते. तर पॅनमध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तडक्यासाठी मी इथे घेतलेले आहे बारीक चिरलेल्या लसण कळ्या, जिरं, कोथिंबीर, लाल मिरची आणि थोडं तिखट. तर तेल गरम झालं की यामध्ये लसण पाकळ्या घालून घेते, जिरं घालून घेते आणि कोथिंबीर घालून घेते. त्याचबरोबर मी इथे लाल सुक्या मिरच्याही घालून घेत आहे आणि लाल तिखट घालून घेते. आणि आता आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायची आहे. आपला तडका इथे रेडी आहे. बघू शकता कढी गोळ्यासोबत खाण्यासाठी तडका रेडी आहे. आता आपण कढी गोळे विदाऊट तडका पण खाऊ शकतो. बघू शकता असे पण आप छान वाटते कढी गोळे, पण आणखी टेस्ट वाढवायची असेल तर आपण यासोबत हा तडका टाकून पण खाऊ शकतो. खूप छान वाटते तडक्यासोबत पण कढी गोळे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, जर तुम्ही नसेल बनवत असे असे तर खूप छान वाटते. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला लाईक चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.